अमरावतीत यंदाचा गणेशोत्सव होणार आहे अतिशय भव्य, कारण आझाद हिंद मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे. आपल्या 98व्या वर्षात पदार्पण करीत आहे. 1928मध्ये स्थापन झालेलं हे मंडळ महाराष्ट्रभर आपल्या देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. लाल किल्ला, ताजमहल, अजिंठा वेरूळ लेणी, असंख्य भव्य कलाकृती या मंडळाने उभ्या केलेल्या आहेत. आणि यंदा खास आकर्षण असेल शिर्डी साईबाबांचा भव्य दिव्य देखावा. हा देखावा तयार करत आहेत अकोल्याचे ख्यातनाम कलाकार संतोष कनोजिया आणि त्यांची टीम. त्यात भर घालणार आहे गुलाब डेकोरेशनची आकर्षक रोषणाई. गणेशाची मूर्ती गजानन सोनसळे यांची तर साईबाबांची मूर्ती सुदाम पाडवार यांची कलाकृती असेल. गणेशोत्सवात नाटक, कविसंमेलन, व्याख्यान आणि समाज प्रबोधनाचे कार्यक्रमही रंगणार आहेत. पण खरी धमाल होणार आहे 27 ऑगस्ट दुपारी 3 वाजता, जेव्हा श्रींच्या स्थापनेची भव्य शोभायात्रा शहरातील मुख्य बाजारपेठेतून निघणार आहे. या शोभायात्रेत रंगणार आहे 100 स्वयंसेवकांचं लेझिम पथक, 100 मुलींचं टिपरी नृत्य आणि महिलांचं पाहुली भजन. म्हणजेच आझाद हिंद मंडळाचा यंदाचा गणेशोत्सव अध्यात्म, कला आणि परंपरेचा संगम ठरणार आहे.
आझाद हिंद मंडळाचा गणेशोत्सव हे वर्ष 98 वर्ष आहे. सर्व थोरांच्या आशीर्वादाने वीर वामनराव दादा जोशी, नानासाहेब बामणगावकर, अण्णासाहेब कलोती, अखेरचे नगराध्यक्ष स्वर्गीय हरिभाऊ कलोती यांच्या आशीर्वादाने आणि विद्यमान अध्यक्ष प्रभाकररावजी वैद्य जे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेले आहे, ते मंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि आम्ही सर्व पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष अनंतराव गुडेसाहेब, किशोरभाऊ फुले उपाध्यक्ष, दिलीपभाऊ दाभाडे मंडळाचे कोषाध्यक्ष आहे, पप्पूदादा कलोती सचिव आहे, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मंडळाचा कार्याध्यक्ष म्हणून यावर्षीचा गणेशोत्सव 98 वर्ष साजरं करत असताना शिर्डीचे साईबाबाचा देखावा यावेळेला आझाद हिंद मंडळ साजरं करत आहे. यावर्षीच्या उत्सवाचे अध्यक्ष दीपक भाऊ गुडदे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण बोके, दुसरे उपाध्यक्ष आमचे उपाध्यायजी, दुसरे उपाध्यक्ष जावेदभाई, मंडळाचे उपाध्यक्ष गणेश उत्सवाचे राजूभाऊ अडगुलवार आणि स्वागताध्यक्ष म्हणून प्रवीणभाऊ मानेकर. आणि या अमरावती शहराला माहिती आहे की आझाद हिंद मंडळ हे गणेश उत्सव सगळ्याच क्षेत्रामध्ये मंडळाचं मोठं योगदान आहे. हे एक एकमेव मंडळ अमरावती महानगरामध्ये असं आहे ज्या मंडळामध्ये नगरसेवक आहे, आमदार आहे, माजी खासदार आहे, महापौर आहे आणि सर्व आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षात काम करत असलो तरी मंडळाच्या झेंड्याखाली आम्ही सर्व लोक एकत्रित येऊन सगळे उत्सव, सगळे कार्यक्रम मोठ्या आनंदानं साजरे करत असतो. क्रीडा क्षेत्रात मंडळाचं मोठं योगदान आहे. आझाद हिंद मंडळाचे दोन मुलं कबड्डीमध्ये ज्यांनी इंडिया टीमचं प्रतिनिधित्व केलं, सुरेंद्र चिखलकरसारख्या खेळाडूला शिवछत्रपती अवॉर्ड मिळाला. योगाचे क्लासेस जुन्या अमरावतीतल्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं मंडळामध्ये दरवर्षी सुरू असतात, यावर्षीसुद्धा सुरू आहे आणि अनेक देखावे आझाद हिंद मंडळांनी साजरे केलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पना आहे, अमरावतीकरांना कल्पना आहे. अमरावतीचा वादविवाद जो डिबेट व्हायचा किशोरभाऊ फुलेंच्या नेतृत्वात, तो सगळ्या महाराष्ट्रातले नेते म्हणजे राष्ट्रपतीपासून राज्यपालांपासून तर सर्व नेत्यांनी त्या डिबेटमध्ये आपला सर्व पक्षाच्या नेत्यांनी त्या डिबेटमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अनेक क्षेत्रामध्ये आझाद हिंद मंडळाचं मोठं योगदान आहे. आपल्या यावर्षीचा उत्सव मोठ्या आनंदाने आपण साजरा करूया. आपण सर्वांनी त्याला प्रसिद्धी द्यावी ही विनंती. धन्यवाद.